दराला नको लावू, बाहेरच ठेव ना तसा. एकदम दराला नको लावू गणेश भाऊ.
राहते राहते.
बाहेर ठेवशील ना तर बाकीच्या दराचे येतात.
ती कुठे एकच दूर आहे.
खाली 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 घे, थोडीशी खाली घे. काय होत ना, खाली घे ना, काय नाही होत. त्याला तार बांध. तो तार आहे ना बांधून इकडे तिकडे बांधून ठेवून दे.
झाला.
बाकीच्या काडीला बांधला का बाकीच्या भोवतालच्या?
हो.
तर मी आता ओढ्याच्या वर आहो आणि हा उतरल्या ओढ्यामध्ये. तर ॲक्च्युली दूर आहे, खूप दूर आहे. झूम करून दाखवतो तुम्हाला मी. खेकड्यासाठी फासे टाकण्याचं काम. एक पंटर गेला तिकडं आंबे आणण्यासाठी. भेटले का रे? <laughs> एकही नाही भेटला.
एकही नाही भेटला.
ठू.
पाखरं खाऊन राहिले पुरं पाखरं.
चांगला वाला घे ना. जमला घे.
तार देता.
चांगली टेक्निक चांगलं पाहिजे तुला तार तोडायची.
आणि विसरून जाते माणूस.
खाद्य.
चारा चारा. काय तितका सारा चारा?
अबे पूर्ण आहे ना बे भरण्या होईन का?
धुऊ नको, धुऊ नको, राहू दे.
थोडा येऊ दे ना वास त्यांना.
<laughs> नाही येतात असे असे वासने येतात. तेवढा नको टाकू. बरं टाकलाच टाकला, जाऊ दे आता.
आहे ना, भरपूर आहे. तितक्या दूर का?
हं. वासे वासे येतात.
हं. त्यांचीच दिलं.
चल सांब.
सोडून देऊन दे माझ्या आता.
हे बा तिथे का नाही, तिथं तो बुजला आहे खरं. खेकड्याच्या दर समजूनच येते. हे असे हे माती दिसते ना बाहेर, अशी माती राहते.
सोडून.
आता तिकडे येऊन तोडशील, चाल.
झाला. काय माझ्याकडे राहिला म्हणजे किती? एक दोन झाले ना? चार लावायला.